काय तू येतोस.
नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी, आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवाच्या सुद्धा तुम्हाला मनापासून शुभेच्छा. हे मराठी वर्ष तुम्हाला सुख समृद्धी आणि भरभराटी जावो हीच आपल्या स्वामीचरणी प्रार्थना. तर
हाय, हॅपी गुढीपाडवा.
तर मंडळी, आज आहे गुढीपाडवा आणि ही रांगोळी बघा, माझ्या शेजारच्या ताई आहेत, त्यांनी काढलेली खूप सुंदर अशी ही रांगोळी. आणि आज जेवणाचा बेत काय आहे? आज आहे गुढीपाडवा म्हणून माझ्याकडे बेत आहे, बेत आहे बासुंदी पुरी. आणि आजचा बेत मी तुमच्याबरोबर शेअर करते. हां, पुरणपोळी मी काही केली नाही, कारण की आत्ताच होळी झाली, होळीला पुरणपोळी झालेली होती. आणि गुढीपाडवा म्हटलं की त्याचा स्पेशल बेत असतो श्रीखंडपुरी, बासुंदी पुरी आणि ही टम्म फुगलेली पुरी बासुंदी. आणि छान अशी थाळी तुमच्यासाठी रेडी केलेली आहे या जेवायला. आणि जेवण करून आपण लगेचच निघणार आहोत. यामध्ये आहे बासुंदी पुरी, श्रीखंड, छान बटाटा आणि वरण भात. वरण भातावरती मस्त छान अशी साजूक तुपाची धार. याच्यापेक्षा सुंदर असं काय असणार ना बेत. तर चला लगेचच आपण निघतो रॅलीमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू करा. आज आहे रॅली, तर आम्ही चाललो आहे रॅलीला. तर कोण कोण येणार आहे ना, तर ते रॅलीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, असं मराठमोळा आम्ही गेटअप केलेला आहे आणि आता जाऊया आपण रॅलीला. तर मंडळी, हिंदू नवीन वर्ष हे सुरू होतं आणि आम्ही आता ही रॅलीला, आम्ही जशी रॅली सुरू झालेली आहे आमच्याकडे अगदी याला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर त्या प्रत्येक वर्षात आम्ही इथं सेलिब्रेशन करतो आणि सगळे उत्साहाने, आनंदाने, सगळ्यात सर्वात महत्त्वाचं घरची जबाबदारी पूर्णपणे पार पडून संध्याकाळी ह्या महिला सगळ्या एकत्र येतात आणि मस्त उत्साहाने ही रॅली पार पडतो. तुम्ही म्हणता रॅली कशाची, तर रॅली आहे नववर्षाचं स्वागत करण्यासाठी गुढीपाडवा स्पेशल ही रॅली आहे. तर तुम्हीही आमच्याबरोबर ती सहभागी व्हा. आणि इथं फेटे बांधण्याचं काम चालू आहे. प्रत्येकाने फेटे बांधून घेतलेले आहे आणि फेटे बांधल्यानंतर ना हा हा आपला लुकच भारी दिसतो बरं का, एकच नंबर असे. आणि हाऊस कोणाला नाही फेटे बांधण्याची, तर तुम्हाला आहे का नक्कीच कमेंट करून सांगाल बरं का. कारण की जेव्हा तुम्ही फेटे बांधता ना तेव्हा लुकच काय भारी दिसतोय, एक नंबर असं बघा किती सुंदर दिसतोय ना हा लुक. तर चला पटापट सगळे आम्ही फेटे बांधून घेतो आणि पुढच्या लगेचच रॅलीला तयार करूया. कारण की हे पहा इकडं सगळे आता रॅलीसाठी उत्सुक आहे आणि सगळे सगळे आपले ॲक्टिवा वगैरे जी काही आपल्याकडं टू व्हीलरवर दुचाकी रॅली असल्याने ज्यांच्याकडं जे काही दुचाकी वाहन आहे, टू व्हीलर आहे, ते घेऊन सगळे आपापले रेडी आहे. आता आपण जाणार आहोत रॅलीला, तर तुम्ही पण आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. चला पटापट निघूया आपण.
जय जय शिवाजी.
आपल्या
लोडाकल्या तर आता तरी बघ. मोठ्याने म्हण फक्त. हा,
आस्ते कदम आस्ते कदम महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय. चला आता फोटो फोटो काढून घ्या. चला. हाय, दिसले का सगळे? तर मंडळी, या ठिकाणी ना छान अशा रॅलीला अगदी सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही पाहताय ना, भयान अशी भव्य रॅली दुचाकी असल्याने सगळ्या यामध्ये महिला आहेत आणि अगदी व्यवस्थितपणे ही रॅली पार पडलेली आहे. तर तुम्ही नक्कीच पहा आणि कसं वाटते सांगा बरं का.
धर्मवीर संभाजी महाराज की जय.
माझा आता काढायला मी काढते कुठून पण, फक्त कुठून काढायला. बॅक करून घ्या, बॅक यांचा काढा, आपला पुढं काढा.
त्यांचं काढलं हो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
काय म्हणते? बसून जाताल का? हा बाकी.
करायची आहे. जेवढे लोक मागे उभे आहेत, फोटो बूथ जवळ आहेत, सर्वांना विनंती आहे, फोटो बूथ तिकडेच असणार आहे. तुम्ही नंतर देखील त्या गोष्टीचा आनंद घेऊ शकता, पण कार्यक्रम आपल्याला सुरू.
वज्रचुडे मंडित पुण्यश्लोक राज्य जिजाऊ साहेबांचा विजय असो, विजय असो, विजय असो. महाराज गणपती गजपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज धर्मवीर छत्रपती
त्यांना लेट करून लागला काय?
शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. नमः पार्वती पतये, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे वंदे. धन्यवाद.
तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगायचं बरं का. आणि सर्वात महत्त्वाचं आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्यासोबत येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये अभिनेत्री प्रार्थना बेहेरे. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला भेटूया पुन्हा. Bye bye.